DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन दादा शिवाजी पाटील साहेब, संस्थापक, स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकण्यासाठी विभागीय, जिल्हा आणि तालुका क्रीडा संकुले अद्ययावत आणि दर्जेदार बनवा. त्याचबरोबर नवीन बांधकामे करताना क्रीडा वास्तुविशारद नेमून क्रीडा संकुले आकर्षक होतील याकडेही लक्ष द्या, असे सांगून विभागीय क्रीडा संकुलातील जलतरण तलावाचे निकृष्ट बांधकाम करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा, असे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा क्रीडा संकुल तसेच आजरा, राधानगरी व भुदरगड तालुका क्रीडा संकुल समितीची बैठक सर्किट हाऊस येथे घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार अमल महाडिक, क्रीडा विभागाचे उपसंचालक माणिक पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, भुदरगड तहसीलदार अर्चना पाटील, राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख, आजरा तहसीलदार समीर माने तसेच समिती सदस्य उपस्थित होते. पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, शेंडा पार्क येथील जागा जिल्हा क्रीडा संकुलाला उपलब्ध होण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही जलद करा. विभागीय व तालुका क्रीडा संकुलाचे नूतनीकरण करताना ते आकर्षक व चांगल्या दर्जाचे करा. यासाठी तज्ज्ञ क्रीडा वास्तुविशारद नेमा. क्रीडा संकुल परिसरातील उपलब्ध जागेचा योग्य उपयोग होईल याकडे लक्ष द्या. क्रीडा संकुलातील बांधकामे साचेबद्ध पद्धतीने होणार नाहीत याची दक्षता घ्या. तसेच एकाच इमारतीत अनेक खेळांच्या सुविधा देण्याबाबत विचार करा. जिल्ह्यातील क्रीडा संकुलांना आवश्यक त्या सर्व अद्ययावत सुविधा द्या. भुदरगड तालुका क्रीडा संकुलासाठी जागेची पाहणी करताना खेळाडूंना प्रशस्त मैदान उपलब्ध होण्यासाठी प्रशस्त जागा निश्चित करा. आजरा तालुका क्रीडा संकुलाचे बहुतांशी काम पूर्ण झाले असून उर्वरित काम जलद गतीने पूर्ण करा. राज्य शासनाच्या वतीने तालुका क्रीडा संकुलनासाठी 3 कोटी रुपयांचा अधिकचा निधी मंजूर करण्यात येत आहे. या निधीतून तालुका क्रीडा संकुलामध्ये आवश्यक त्या क्रीडा सुविधा निर्माण करा. खेळाडूंना तालुका स्तरावरच क्रीडा सुविधा उपलब्ध होऊन प्रत्येक तालुक्यात चांगले खेळाडू तयार होणे आवश्यक आहे. भुदरगड, आजरा व राधानगरी तालुका क्रीडा संकुले देखील अधिक सक्षम करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.